ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत सकाळपासून पावसाची हजेरी, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. गेल्या 5 दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने आज सांगली जिल्ह्यात पुन्हा सकाळपासून हजेरी लावली. सकाळी 10:30 वाजल्यापासून अचानक पावसाच्या सरी कोसळायला सुरुवात झाली आणि उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला.
पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून नागरिकांनीही थोडा आनंदाचा निश्वास टाकला आहे. विशेषतः शेतकरी वर्गामध्ये या पावसामुळे आनंदाचे वातावरण आहे. अनेक शेतकऱ्यांनी पेरण्या पूर्ण केल्या असून या टप्प्यावरचा पाऊस पीक वाढीसाठी उपयुक्त ठरणार आहे. पावसाचे आगमन व योग्य वेळेत झालेला वर्षाव शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार असल्याची भावना कृषी क्षेत्रातून व्यक्त होतीये. काही भागात जोरदार सरी तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपात पाऊस सुरू आहे. हवामान विभागाने देखील पुढील काही दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिक व शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण आहे.